नमस्कार, Newsmall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
नगरकरांना विनंती आहे, तुम्ही माझ्यावर एकदा विश्वास टाकून पहा. या नगरकरांना संरक्षण देण्याची जबाबदारी हा तुमचा भाऊ म्हणून निलेश लंकेची असेल. माझ्या व्यापाऱ्यांना संरक्षण देण्याची जबाबदारी माझी असेल.
गेल्या अनेक वर्षापासून शहरामध्ये ताबेमारीचे अनेक प्रकरणं घडत आहेत. मात्र नगर दक्षिणचे खासदार nileshlanke यांनी मतदारांना वचन दिलं होतं, ताबेमारीतून मी शहराला आणि नागरिकांना मुक्त करेल. त्याच अनुषंगानं आता ताबेमारीच्या अनेक केसेस समोर येत आहेत आणि जमीन मालकाला त्याच्या हक्काची जमीन पुन्हा दिली जाते. असाच एक दुसरा प्रकार घडला. वडगाव गुप्ता या ठिकाणी असणाऱ्या शिक्षकाच्या जमिनीवरती काही इसमांनी अनोळखी व्यक्ती उभा करून खरेदी केली होती. या शिक्षकाचे वडील 2011ला मयत झाले होते. मात्र अनोळखी इसमाला त्या ठिकाणी उभं करून 2020ला या जमिनीची खरेदी झाली. ही बाब त्या शिक्षकाच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी पोलीस केस केली आणि याचा पाठपुरावा केला. यामध्ये त्यांना खासदार निलेश लंकेजी आणि माजी नगरसेवक योगीराज गाडे यांचं विशेष सहकार्य मिळालं आणि त्यामुळेच मला माझी हक्काची जमीन, माझ्या वडिलांनी घेतलेली जमीन मला पुन्हा मिळाली असं या शिक्षकानं बोलून दाखवलं. तसेच यावेळी या शिक्षकानं लोकांना आव्हानही केलंय, आपली जर कुठे जागा असेल तर ती हडप होऊ नये याची खबरदारी घ्या असं आवाहनही केलंय. Bureau report, Newsmall18, Ahmednagar.
मी प्रशांत शेकटकर, मी एक माध्यमिक शिक्षक आहे. आज आपल्याबरोबर एका वेगळ्या विषयावर बोलण्यासाठी मी आपल्यासमोर येत आहे. याच्यामध्ये माझे वडील दिवंगत चित्रकार अर्जुनराव शेकटकर यांनी समाज बांधवांसाठी श्री बाळासाहेब झिकरे, शरदचंद्रजी कोदे आणि माझे वडील श्री अर्जुनराव शेकटकर या तिघांनी मिळून वडगाव गुप्ता येथे एक समाजासाठी जागा घेतली होती व त्याचे प्लॉट पाडण्यात आले होते. माझे वडील दिनांक 22 जुलै 2011ला एक्सपायर झालेले आहेत. परंतु त्यांनी घेतलेली जी जागा आहे ती जी दोन गुंठे जागा जी आहे वडगाव गुप्तामध्ये, त्याचं डुप्लिकेट व्यक्ती उभी करून 30 नोव्हेंबर 2022ला त्याची खरेदी करण्यात आली होती. प्रत्यक्षात माझे वडील 2011ला एक्सपायर झालेले असतानासुद्धा 2022ला त्यांच्या जागेवर एक तोताया इसम उभा करून त्याची खरेदी करण्यात आली. या संदर्भात मी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली असता संबंधित आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि या माझी जागा, माझ्या वडिलांनी घेतलेली जागा मला परत भेटण्यासाठी माननीय नगरसेवक श्री योगीराजजी गाडेसाहेब आणि त्याचबरोबरीने नगर शहराचे खासदार माननीय श्री निलेशजी लंके साहेब यांनी मला या कामामध्ये खूप मोठं सहकार्य केलं. मी सर्व नगरकरांना अशी विनंती करतो की आपली जर कोणती एखादी जागा असेल, माहिती असेल तर त्याच्या संदर्भात आपण जागरूक राहणं खूप गरजेचं आहे. पुन्हा एक वार नगरसेवक श्री योगीराजजी गाडेसाहेब आणि खासदार माननीय श्री निलेशजी लंके साहेब यांचे मी माझ्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.